हाय फ्रेंड्स, काय तुम्हाला बोलू, मी तर पहिलेचपासून खूप टेन्शनमध्ये, माझ्या नवऱ्याचं झाल्यापासून मी एवढी टेन्शनमध्ये आहे ना, बोलू पण नाही शकत की किती टेन्शनमध्ये आहे. तर ती माझी बाजूवाली आहे ना, मला एवढी परेशान करते ना, मला ना जगूनच देत नाही ती. का माहिती का असे करते मला ती. पहिल्या गुरुवारी तिने मला ना खूप माझ्याशी भांडली. तिची आई आली आहे, तिची आई पण माझ्याशी भांडली. ते भैया लोक आहेत, मी अशी जातबीत नाही बघत, पण ती का मला परेशान करते काय माहिती. मला बोलते की तिच्या दरवाजामध्ये ना मी कचरा टाकत पण नाही. एक वर्षापासून ती साईचे पप्पा होते तेव्हापासून ती माझ्याशी भांडली. मी तिची पाच वेळा पोलीस स्टेशनला, तीन वेळा सॉरी तीन वेळा कंप्लेंट केली पोलीस स्टेशनला जाऊन. काय करू काय समजतच नाही. तर साईचे पप्पा होते तेव्हा पण परेशान करत होते. आता साईचे पप्पा गेले ना, ते राहिले नाही ना, अजून ती मला परेशान करायला लागली. तिने तिच्या आईला बोलून घेतलं इथे आणि माझ्याशी भांडते नुसती. तर ना पहिला गुरुवारी आहे ना, चल मी जाऊ दे, तिने माझ्यावरती आरोप केला की मला बोलते की तू माझ्या दरवाजामध्ये कचरा का टाकला. मी तिच्या दरवाजामध्ये कचरा कशाला टाकू आणि मला काही गरज पण नाही पडली. मी एक तर एवढी टेन्शनमध्ये ना, मी एवढी आता वाटतं की मी डिप्रेशनमध्ये जाईल. मला ना तेव्हा ना पंधरा दिव म्हणजे एक महिना पण नव्हता झाला बरं का तेव्हाची गोष्ट, म्हणजे आत्ताची मार्गशीर्षचीच म्हणजे डिसेंबरचीच गोष्ट. तरी बाई मला एवढी परेशान परेशान करते. तर आजच्याच आजचीच गोष्ट मी तुम्हाला सांगते. आज तर मी सकाळी उठले, मी थोडंसं आहे ना झाडून घेतलं. मी तिच्या दरवाजामध्ये झाडून पण घेतलं नाही. तर मला तिची आई तिथून ना अशी शिव्या किती घाण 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 शिव्या घालायला लागली. मला बोलती कोण आहे, तर मी अशी गंध गंध शिव्या घालायची, ती माझ्याकडं बघून शिव्या घालते. मग मी बोलले, हो तुम्ही मला बघून का शिव्या घालताय, तुम्हाला इथं मी एकटीच दिसते ना. तर मला बोलते की तुला बघून नाही शिव्या. मग म्हटलं तू माझ्याकडं का बघते अशी. आणि सकाळी उठले ना मी तर सहा वाजता उठते आणि ते तिथंच आहे ना नुसते ना अशी बसते, अशी अशी ना रागाने बघते. मी काय तिच्या दरवाजामध्ये वगैरे ना पडले बिडले की काय, आणि अशी रागाने माझ्याकडे बघत असते. मग मी आहे ना तिच्याकडे इग्नोरच करते, तिच्याकडे बघत पण नाही बाबा त्या बाईकडे, मला जाम भीती वाटते नजर बिजर लागायची. तर ती आजची गोष्ट, तिने तिच्या पोरगी तिने तिच्या आहे ना तिच्या पोरगीला उठवलं. तिच्या पोरगीला बोलते बघ ना आपल्या दरवाजामध्ये कचरा टाकला. तर तिच्या पोरगी पण अशी ती भैयनी बाई आहे, ती घाण घाण मला शिव्या द्यायला लागली. तर मी बोलले की तू घाण घाण शिव्या कशाला मला देते का, म्हटलं तुला कोण मला कशाला. मला बोलते की तू माझ्या दरवाजामध्ये कचरा टाकला. मी मला डायरेक्टली बोलले, मी म्हटलं तू बघितलं का, तू तुझ्या दरवाजामध्ये कचरा टाकलेला. तर बोलले की तूच टाकला, तूच टाकला. तर मी बोललं तुझ्याकडे प्रूफ काय? तर मला बोलती नाही तूच टाकला. मी म्हटलं माझ्यावरती आरोप करू नको म्हटलं. मी एक तर माझ्या आहे ना खूप टेन्शनमध्ये आहे. मी एकतर मला ना एक तर आधीच एकतर डिप्रेशनमध्ये जाईल, तर माझं एक तर पोराचं टेन्शन, माझं टेन्शन, माझं एक तर नवरा गेला आहे आणि तुझं काय गं बाई एकतर रडगाणं चुरून नाटक करते. एक तर मला एक तर किती प्रॉब्लेम्स आहे माहिती आहे मला. काय आता कसं ह्या लोकांना नाही मुद्दामून आहे ना जाणून बुजून आहे ना भांडणं करते, हे करते, जाणून बुजून करते, एवढी परेशान करते. तर मला एवढा घाण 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 शिव्या देते. मी म्हटलं तुम्हाला शिव्या देऊ नको म्हटलं. तर माझा नवरा दोन तीन महिने तीन महिने पण नाही झालं आणि तुम्हाला ना शिव्या वगैरे घालते. म्हटलं माझा नवरा जिथून बघत असेल ना तो त्यांना वि असं बाईला मेलेली, माझा नवरा मेला मेल त्यांची बायकोला असेल ना तू शिव्या नाही घालू शकत म्हटलं, तुला श्राप लागेल म्हटलं. तर मला बोलती कुछ नाही होगा, ये नाही होगा, तू कोण मला सांगते, तुझा नवरा तेव्हा होता तो तू आमचं काय नाही करू शकले, तू काय करणार, जा तुला जे काय करायचं ना ते कर, पोलीस स्टेशनला जाऊन कंप्लेंट कर, कोणाला आणायचं त्यांना. मला धमकी देते. मला बोलते की तुला आहे ना एक महिन्याच्या आतमध्ये रूम खाली करायला लावते. मी म्हटलं तू कोण आहे मला बोलणार आहे, मी माझ्या दरवाजामध्ये आहे. मला बोलती निघ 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 आतमध्ये जा. म्हटलं मी काय तुझ्या दरवाजामध्ये खायला प्यायला बसले नाही. मला बोलते की आतमध्ये जा. म्हटलं का नको का म्हणून तू कोण आहे मला बोलणारी? मला बोलते की तू अशी आहे तू तशी आ. म्हटलं हाय म्हटलं तू कोण मला बोलणारी? मला बोलती तू रंडी आहे, तू धंद्यावाली. मी म्हटलं माझा नवरा होता ना तेव्हा घराच्या बाहेर मी पडली नव्हती म्हटलं. आता मला ना जॉबसाठी ना मला ना भटक फिरते म्हटलं, मी काय ना काय जॉबसाठी मी बघते तर मी काय रंडी का मला बोलते. तर मी म्हटलं की तिचा मी म्हटलं तुझा नवरा आहे ना घरामध्ये आहे, बाईला बडून बाय बांगड्या घालून बसला आणि तू गावभर गाव काय काय करते, तू रंडी तू धंद्यावाली ना. मी तर माझा नवरा मेलाय म्हणून मी घराच्या बाहेर पडते का? तुम्ही लोक मला आणून देणार आहे खायला प्यायला आज उपाशी राहिले तर? हा तिथं चोवीस तास घराच्या बाहेरच असते, कुठं काय करते. मी म्हटलं तू तुझं बघ ना, तुझा नवरा असताना तू रंडी झाली, तुम्हाला रंडी बोलण्याचा अधिकार नाही आहे. ती चार वेळा पोलीस स्टेशनला तिची कंप्लेंट केली, बस झालं आता ना ऐकून घेणार, जाऊ दे जाऊ दे बोलते. किती ते किती हे लोक मला परेशान करतात ते. आज माझी मजबुरी आहे म्हणून मी इथे राहते, नाही तर मला काय असल्या चाळीमध्ये राहायची गरजच नाही आहे. मला बोलते की बघू ना आता हिने धमकी दिली ना मला इथं राहायची नाही, मी पण बघते ही मला कशी काढते, मी पण काही कमी नाही आहे, जाऊ दे जाऊ दे जाऊ दे बोलते, इग्नोर करते इग्नोर करते, आती करते ही मला. आजचा व्हिडिओ एवढाच आहे. रडायला पण येते पण कंट्रोल करते मी. ते लोक मला खूप परेशान करतात आहे ना, कोणाचा सपोर्ट नाही आहे मला, आणि बाजूबाजूवाले मला परेशान करतात आहे. एकटे मी काय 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 करू समजतच नाही, काय करू आणि काय नाही.
की बाय. नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण भेटूया. माझ्या चॅनलला लाईक आणि सबस्क्रायबर केलं. माझी फॅमिली, यूट्यूब फॅमिली म्हणून मी आपलं तुम्हाला मानते, म्हणून मी तुमच्या माझं सगळं मी आहे ना तुमच्याशी बोलते. मी कोणाशी बोलू न, कोण आहे माझ्याशी बोलायला? म्हणून मी हे सगळं तुम्हाला सांगते. पण तुम्हाला असं वाईट वा बोलतात की ही का सगळं सगळं सांगते. मी माझ्या मनातलं जे आहे ते मी सगळं तुम्हाला मी हे करते. तर काही पण असं तुम्ही अर्थ घेऊ नका.